नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या मराठमोळ्या पाटील्स कॉर्नर्स या चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर या काळामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. पण आपल्यापैकी अशा काही मैत्रिणी आहेत ज्यांना वेळ नाही आहे गुरूचरित्र पारायण वाचनासाठी, तर त्यांच्यासाठी अतिशय साधा आणि सोपा फक्त 15 मिनिटात होणारी अशी सेवा आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ती म्हणजे 52 श्लोकी गुरूचरित्र. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री 52 श्लोकी श्री गुरूचरित्र. श्री गणेशाय नमः. श्रीमद् दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानं. दिगंबरं भस्मसुगंधलेपनं चक्रं त्रिशूलं डमरू गदा च पद्मासनं रविसोमनेत्रं दत्तात्रयं ध्यानमभीष्टसिद्धं काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुपद्यकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितं भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दन देवस्त्रेया रघुनंदनं द्वापारे रामकृष्णा च कलो श्रीपाद श्रीवल्लभः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जयाजी लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा त्रिमूर्ती राजा गुरु तूची माझा. कृष्णा तिरी वास करोणी ओजा सद्भक्त तेथ करती आनंदा त्या देव स्वर्गी बघिता विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भरवाण वातुनी संदेह होता माझे मनी आजी तू वाकडे केले. ऐशी शिष्यांची विनती ऐकुणी सिद्धमाय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरुचरणी. भक्तजनरक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सागरपुत्रांकारणे भगीरथे गंगा आणली भूमंडळी तीर्थे असती अपार परी समस्त सांडुनी प्रीती करी कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद श्री वल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावा चित्ती वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती यती राजा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले 3 वर्ष गुप्ती. तिथुनी गिरिपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद करवरपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांगाता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी अनंतऋणे परियेसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे एक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्ववृत्तांत ऐकला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वाचा अधिक होत शमन करणार समर्थ तूची एक कृपा सिंधू. ऐकोणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परिसेई. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोगिया ते पुसत सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. एक शिष्य नामकरणी श्री गुरु भक्त शिखामणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागिले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतःकरणी कथामृत संजीवनी आणिक निरूपावी दातारा. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरोपले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी गौप्यरूपे अमरापुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशिती ज्ञानविवेका तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्था मन एकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमस्कार विनयेसी एक भावे करोनिया. शिष्य वचन परसुनी सांगता झाला सिद्धमुनी एक भक्ता नामकरणी श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अगम्य लीला सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगतसे.
श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी, नको भ्रमू रे युक्तीसी, वेदांत न कळे ब्रह्मांसी, अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी, श्रीगुरु सांगती विप्रासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढील कथा सांगा आम्हासी, उल्हास होतो माझे मानासी, श्रीगुरु चरित्र अतिगोड. पुढे कथा कवणे परी, झाली असे श्रीगुरुचरित्री, निरूपावे विस्तारी. सिद्धमुनी कृपासिंधू. श्रीगुरुचरित्र सुधारस, तुम्ही पाजिला आम्हास, परितृप्त नव्हे गा मानस, तृषा आणिक होतसे. सिद्ध म्हणे नामधारक, पुढे अपूर्व झाले एक, योगेश्वरा करणिका, सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेची रीती, सांगे देवासी बृहस्पती, सहगमनाची फलश्रुती, येणे परी निरूपली. श्रीगुरु आले मठासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुणी आम्हासी, निरोपावे स्वामिया. श्रीगुरु म्हणती दंपतीस, एका पराशर ऋषी, तया काश्मीर रायासी, रुद्राक्ष महिमा निरूपला. पुढे कथा कैसी वर्तिली, विस्तारुण सांगा वहिली, मती माझे असी वेधली, श्रीगुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्रीगुरु, महिमा झाला अपरंपार, सांगता नये विस्तारू, तावमात्र सांगतसे. ऐसा श्रीगुरु दातारू, भक्तजना कल्पतरू, सांगता झाला आचारू, कृपा करोणी विप्रांसी. अर्त झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा, चरित्रभाग सांगे श्रीगुरूचा, माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले एका, 60 वर्षे वांझे देखा, पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व वर्तले आणिक एका, वृक्ष झाला काष्ठसुखा, विचित्र कथा परियेसी. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवार्णवातुनी, नाना धर्म विस्तारुणी, श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथानक निरूपले, सायदेव शिष्य भले, श्रीगुरूंनी त्यासी निरोपिले, कलत्रपुत्र म्हणता. श्रीगुरु म्हणता द्विजासा, या अनंत व्रतास, सांगेन एका तुम्हासी, पूर्वी बहुत आरधले. श्रीगुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्रीगुरु भवन, आपण न ये आता येथून, सोडून चरण श्रीगुरूचे. तू भेटलासी मज तारक, दैन्य गेले सकळही दुःख, सार्वभौष्ट लाधले सुख. श्री गुरुचरित्र एकता. गाणगापुरी असता श्रीगुरु ख्याती झाली अपारू. लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती. सांगेन एका कथा विचित्र जेणे होय पतित पावित्र. ऐसे हे गुरुचरित्र तत्परेसी परियेसी. श्रीगुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी. मार्गात क्षुद्र परियेसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेषधारी झाला नर. राहिले प्रीती गाणगापूर कवरक्षेत्र म्हणोनिया. तेने मागितला वर राज्यपद धुरंधर. प्रसन्न झाला त्यासे गुरुवर दिदला वर परियेसी. राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगाभुवनी. योजना करीती आपुले मनी गौप्य राहावे म्हणोनिया. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार. कथा एका मनोहर सकळाभीष्ट लाधेल. इति श्री गुरुचरित्र कथाकल्पतरो सिद्धनामकधारक संवादे गुरुचरित्रं संपूर्णं. धन्यवाद.